छान छान दागिने आहेत त्यांच्याकडे.
अरे या ताई ओळखीचे दिसत आहेत, थांबा जरा विचारतो.
इथे एवढी शॉपिंग केली की विचारूच नका.
अरे ताई थांबा थांबा थांबा, अरे दुकान सोडून एवढे दागिने घेऊन चाललात कुठे तुम्ही?
आमच्याकडे नवरात्रीसाठी ही jewellery आलेली आहेत नवीन नवीन.
अरे वा,
हां, तर हे तुम्हाला जर jewellery बघायची असेल तर चला मी तुम्हाला jewellery आमच्याकडची नवीन नवीन व्हरायटी तुम्हाला दाखवते.
हा चला ना, दाखवा ना मला.
नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही बघितलात की जसं आमच्याकडे गणपतीसाठी गोल्डन jewellery होती तशी आता नवरात्रीसाठी Silver Jewellery आमच्याकडे उपलब्ध आहे. सिल्वर ज्वेलरीमध्ये तुम्ही बघू शकता बांगड्यांचे सेट आहेत, तशा ह्या दोन बांगड्या कडे आहेत, हे तो हेही तुम्हाला मिळतील. हे एकशे पंचवीस पासून स्टार्ट होतात. कानातले आहेत, तुम्हाला कानातलेही मिळतील. Jhumke आहेत, Jhumke त्याच्या व्यतिरिक्त त्याला चेनही अटॅच आहे. कानवेल बोलतात त्यांना, ही कानवेलही तुम्हाला अटॅच मिळेल. असे मोठे कानातलेही तुम्हाला मिळतील. सिल्वर ज्वेलरीमध्ये मल्टीमध्ये हे कानातले आहेत, हेही तुम्हाला मिळतील. त्याच्या व्यतिरिक्त सिल्वरमध्ये हे असे Mangalsutra आहेत. Mangalsutra हे धाग्यामधले, तारेमधले आणि ह्या Bindi आहेत, ह्या बांगड्या सिल्वर डायमंड आहेत, ह्याही तुम्हाला मिळतील. सिल्वरमध्ये असे खोपे आहेत, हे खोपे, कानवेल, कमरपट्टा, नती आणि ही कर्णफुलं बोलतात त्यांना, ही कर्णफुलं ही तुम्हाला सिल्वरमध्ये उपलब्ध होतील. तुम्ही गोल्डनमध्ये शाहीहार बघितलेला आहे, पण आता हा तुम्हाला सिल्वरमध्येही मिळेल. हा सिल्वरमध्ये शाहीहार तुम्हाला उपलब्ध होईल. तसेच सिल्वरमध्ये कोल्हापुरी साजही आमच्याकडे उपलब्ध आहे. सिल्वरमध्ये कोल्हापुरी साज तुम्ही बघू शकता किती उत्तम असा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सिल्वरमध्ये मोहनमाळही मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त सिल्वरमध्ये असे हे गळ्यातले Necklace आहेत. ही Tushi पण तुम्हाला सिल्वरमध्ये उपलब्ध होईल. जाडी आहे Tushi ही, त्याच्याप्रमाणे ही बारीकही Tushi आहे. चंद्राचा Necklace जो आता गोल्डनमध्ये हा ट्रेंडमध्ये असलेला आहे, सिल्वरमध्ये असा Chocker ही तुम्हाला उपलब्ध होईल. हा Chocker आहे जो गळ्याबरोबर येतो. तर सिल्वरमध्ये असे कॉम्बोही तुम्हाला बनवून मिळेल. हा कॉम्बो तुम्ही बघू शकता, इथे Mangalsutra, शाहीहार, Jhumke कॉम्बोही तुम्हाला रेडी करून करून तुम्हाला आमच्याकडून मिळेल. तुम्ही बघू शकता हे कडे आहेत, हे लहान मुलांना घालू शकतो आपण हातात कडे सिल्वरमध्ये. नवरात्री स्त्रिया वेगवेगळ्या साड्या, वेगवेगळ्या कलरचे नऊ कलरच्या साड्या परिधान करतात. ह्या साड्या त्या नेसतात ना, त्या साड्यांवर वेगवेगळी व्हरायटी मंगळसूत्रामध्ये त्यांना हवी असते, तर असे वेगवेगळे कलर आहेत. हे नऊ कलर आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्या व्यतिरिक्त हे नवीन असे पॅटर्नचे मंगळसूत्रही आमच्याकडे उपलब्ध आहेत. तिचे नऊ कलरमध्ये असे पॅन्डल उपलब्ध आहेत. हे नऊ कलरचे पॅन्डल तुम्ही नऊ साड्यांवर. अरे थांबा थांबा थांबा, नवरात्रीपासून आपल्याकडे Offer चालू होत आहे. हजारच्या खरेदीवर तुम्हाला एक वस्तू फ्री मिळणार आहे. छान आहे ना ही Offer? देवीसाठी आमच्याकडे मुकुटही उपलब्ध आहेत. असे मोठे मुकुट आणि असे छोटेही मुकुट आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्या व्यतिरिक्त देवीसाठी असे शस्त्र आहे. हा मोठा परशु पण तुम्हाला उपलब्ध होईल. किंवा देवीसाठी हे गळ्यातले मोठे हार, लक्ष्मीहार, असे चार पदर हार, सहा पदर हार असे देवीसाठी हे खोपेही आमच्याकडे उपलब्ध आहेत. हे वेगवेगळे खोपे आहेत. हा चंद्राचाही खोपा तुम्हाला आमच्याकडे मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त देवीसाठी हे मोठे Jhumke, देवीची jewellery म्हटली नवरात्री तर हे देवीसाठी Jhumkeही तुम्हाला मिळतील. किंवा देवीसाठी लावायला अशी साडी पिनही मिळेल आणि देवीला घालायला अशी मोठी नथही आमच्याकडे उपलब्ध आहे. देवीला घालायला अशी Tushi, ही जाड Tushi ही आमच्याकडे उपलब्ध आहे. ही Tushi तुम्ही बघू शकता. तर ह्या कानवेल आहेत, ह्या कानवेलही तुम्ही देवीला वापरू शकता. देवीसाठी तुम्ही स्वतःही ते परिधान करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या लहान मुलींनाही सजवू शकता. अशी सर्व jewellery जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला यावं लागेल शंकरेश्वर अनिता jewellery, जोगेश्वरी पूर्व इथे.